कर्जत तालुक्यातील राजकारणाला अक्षरशः उकळी आली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि ग्रामपंचायतीच्या आगामी निवडणुकांसाठी शिवसेना ठाकरे गट सज्ज झालाय. प्रत्येक वार्डात बैठकींचा पाऊस पडतोय. कार्यकर्त्यांची जमवाजमव वाढली आहे आणि रणनीती आखली जातीये. ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट युतीकडे वाटचाल करणार असल्याचे संकेत मिळत आहेत. महायुती शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटामध्ये पटत नाही, त्यामुळे विरोधी समीकरणं बदलण्याची शक्यता प्रबळ झाली आहे. सावळे जिल्हा परिषद वार्डात नुकतीच झालेली आढावा बैठक या चर्चेला अधिक चटका लावणारी ठरली. ज्येष्ठ नेते बाबू घारे यांच्या घरी मोठ्या संख्येनं जमलेल्या शिवसैनिकांना विरोधकांना चोख उत्तर द्यायला सज्ज व्हा असा संदेश देण्यात आला. गेल्या काही महिन्यांपासून महायुतीत अंतर्गत कुरघोड्यांमुळे विरोधक गोंधळलेले आहेत. या पार्श्वभूमीवर ठाकरे गट, अजित पवार गटाची संभाव्य आघाडी ही दोन्ही पक्षांसाठी फायदेशीर ठरू शकते. राजकीय समीकरण असं: ठाकरे गट एकटा लढला तर धोका मोठा, अजित पवार गटाला एकट्यानं ताकद गाजवणं कठीण. दोन्ही गटांनी हातमिळवणी केली तर विरोधकांसाठी मोठं डोकंदुखीचं कारण ठरू शकतं. कर्जत तालुक्यातील सत्तेचा डाव आता रंगणार आहे. कोण कुणासोबत, कोण कुणाविरुद्ध हा प्रश्न मतदारांच्या चर्चेचा हॉट टॉपिक बनलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.